प्रमुख पदाधिकारी रेश्मा मुल्ला आपा, रियाजभाई सय्यद, तौशिफ काजी हे आम्ही आता प्रमुख पदाधिकारी आज पक्षाचा राजीनामा आमचे शहराचे अध्यक्ष हाजी फारुखभाई शाब्दी साहेब यांच्याकडे आम्ही वैयक्तिक पाठवलेला आहे. राजीनामा देण्याचं कारण असं आहे की शाब्दी साहेबांनी आणि आमचे इन्चार्ज अनवर साहेबांनी मीडियाच्या माध्यमातून आम्हाला कळालं की लोकसभेची उमेदवारी MIM पक्ष लढवणार आहे, जेणेकरून इथं लोकसभेची उमेदवारी लढण्यासारखी ताकदच MIMची नाही आहे. आमच्याकडे कार्यकर्त्याची फळी नाही, बूथवाईज कार्यकर्ते नाही, निवडणूक यंत्रणा नाही आहे. आणि निवडणूक तुम्हाला लढवायचीच होती तर तुम्ही निवडणुकीची तयारी वर्ष 6 महिन्यापासून करायला पाहिजे होतं. अचानक तुम्ही येता 6-7 तारखेला आणि म्हणता की तुम्ही इलेक्शन लढवणार आहे, ह्याचा अर्थ तुम्हाला कुणीतर प्रेशर आणलेलं आहे.
कोण आणलं?
कोण आणलंय सर?
आता कोण आणलं हे त्यांनाच जास्त माहिती आहे. आता तुम्ही शक्यतो त्यांना माहिती आहे, तुम्ही त्यांना विचारू शकता की मग नसेल तर मग तुम्ही इलेक्शन लढवायची होती तर आमचं मत असं होतं की तुम्ही पहिले म्हणजे यंत्रणा नाही, तुम्ही पहिल्यापासून तयारी करायला पाहिजे होती.
यंत्रणा बसवायला होतं आणि पदाधिकाऱ्यांची बैठक घ्यायला पाहिजे होती.
अचानक येऊन तुम्ही इलेक्शन लढवता म्हणला तर ह्याचा अर्थ काय? तुमच्याकडे इलेक्शन लढवण्यासारखी ताकद आहे का? बूथवाईज तेवढे आज जवळजवळ नाही म्हटलं की लोकसभेच्या मतदारसंघात 12,000 बूथवाईज कार्यकर्ते लागणार आहेत, आहेत का तुमच्याकडं? तुमच्या आंदोलनाला 10 वेळा फोन केले की 40-50 कार्यकर्ते येतात, मग तुम्ही 12,000 बूथवाईज कार्यकर्ते आणणार कुठून?
तुम्ही एकंदरीत.
तुम्ही शहराचे आणि जिल्ह्याचे अध्यक्ष आहात फारुख शाब्दी साहेब, कधी 5 वर्षात जिल्ह्याचं तालुक्याचा दौरा केलात का? तिथले कार्यकर्त्याची फळी आहे बघितलात का? तुम्ही आजपर्यंत शहराची शहर बॉडी त्या डिक्लेअर केला नाही तर आणि तुम्ही लोकसभा लढवायला निघालात म्हणजे ऑलरेडी तुम्ही बी टीम आहे सिद्ध करायला लागलात आणि तुम्ही मुस्लिम.